मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने राज्य सरकारने चोवीस जानेवारी रोजी मनोज जरांगे यांच्या माध्यमातून काढलेल्या मसुद्याने मराठा आरक्षणासह इतर समाजाच्या आरक्षणाचे वाटोळे होणार आहे. त्यामुळे या मसुद्याचे कायद्यात रूपांतर करण्याची मागणी करण्यात आली आहे, असे मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक डॉक्टर संजय लाखे यांनी सांगितले आहे. यावेळी पत्रकार परिषदेत ते म्हणाले की या मसुद्यातील सजातीय विवाह आणि गृह चौकशी या बाबी वगळाव्यात, यासाठी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले जाणार आहे.
सर, उद्या लाक्षणिक उप- उपोषण आहे आपलं, काय सांग?
राज्य सरकारनं सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या ड्राफ्ट नोटिफिकेशनमध्ये सतराच्या नोटिफिकेशनपेक्षा जे काही जाचक अटी त्यामध्ये टाकल्यात की सोयरे शब्द टाकला पण सोयऱ्याला काही स्थान दिलं नाही आणि सजाती हा शब्द टाकून तो विवाह सजातीयच असला पाहिजे हे सिद्ध करायचं बर्डन टाकलं. आणि जरी आपण तसं सांगितलं तर त्याच्यावर विश्वास न ठेवता गृह चौकशी त्याच्या मागं लागली. म्हणजे एखाद्यानं गैरसमजातून चुकीचं जर सांगितलं तर त्या ठिकाणी गुन्हेही कदाचित उद्या दाखल होऊ शकतात. म्हणून गृह चौकशी हा शब्द त्यातून टाक काढला पाहिजे, सजाती हा शब्द टाकला काढला पाहिजे, सोयरेची जी व्याख्या आहे आपली सामाजिक तिचं त्यामध्ये समावेश झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर राज्य सरकारनं मराठा आणि कुणबी हे विवाह सजातीय आहेत का या संदर्भामध्ये खुलासा केला पाहिजे आणि तशा पद्धतीची दुरुस्ती या नियमामध्ये केली पाहिजे. कारण कुणबी ही इतर मागासवर्गापैकी जात आहे, मराठा हा खुला वर्गातला आहे आणि त्यामुळं त्यांनी सजातीय हा शब्द विशिष्ट हेतून टाकला आहे की मराठा आणि कुणबीचे जे लग्न होतात ते सजातीय सिद्ध होऊ शकत नाहीत, म्हणून ह्या दुरुस्त्या केल्या पाहिजेत आणि हा विषय जास्तीत जास्त लोकांना समजला पाहिजे. म्हणून उद्या छत्रपती संभाजी महाराजाच्या पुतळ्यासमोर सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत आम्ही लाक्षणिक उपोषण त्या ठिकाणी करणार आहोत.
अ, किती लोक राहणार जालन्यातून?
किती लोक राहणार मला माहीत नाही, पण मी एकटा त्या ठिकाणी राहणार आहे आणि हा जो काही विषय आहे हा लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.